हुकुमशाहीला विरोध आणि लोकशाहीला वाचवण्यासाठी आम आदमी पार्टी हा पर्याय असून सध्याचे सत्ताधारी आणि विरोधक हे जनतेला मूर्ख बनवत आहेत. नागरिकांच्या प्रश्नांशी त्यांना काहीही देणे घेणे राहिलेले नाही. त्यामुळे आम आदमी पार्टी हा पर्याय जनतेपुढे असल्याने नागरिक पक्षाशी जोडले जात आहेत आणि सभासद नोंदणीस प्रतिसाद मिळत आहे, असे आम आदमी पार्टी शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ यांनी सांगितले. पार्टीच्या वतीने अहमदनगर शहरात सभासद नोंदणीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी दिल्ली गेट, श्रमिक नगर, नगर कॉलेज परिसरात या नोंदणीस प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी महिला अध्यक्षा ॲडव्होकेट विद्या शिंदे, महासचिव दिलीप घुले, उपाध्यक्ष गणेश मारवाडे, नितीन लोखंडे, कला सांस्कृतिक आघाडी अध्यक्ष प्रकाश वडवणीकर, व्यापारी आघाडी अध्यक्ष राजेंद्र समाल, विजय बोरसे आदी उपस्थित होते. पार्टीच्या सभासद नोंदणीस शुभारंभ झाला असून दिल्ली गेट या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त सभासदांनी नोंदणी करून पार्टीचे हात बळकट केले असल्याचे यावेळी बोलताना प्रकाश वडवणीकर म्हणाले. तर ॲडव्होकेट विद्या शिंदे यांनी पुढील काही दिवस शहरातील विविध भागात सभासद नोंदणी अभियान राबवण्यात येत असून यामध्ये सामील होण्यासाठी अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव सत्त्याण्णव यावर संपर्क साधावा असे आवाहन केले.
आज आम आदमी पार्टी अहमदनगर शहरातील श्रमिक नगर बालाजी मंदिर या ठिकाणी बालाजी मंदिर या ठिकाणी सभासद नोंदणी अभियान आपण करत आहोत. ज्या कोणाला जिथपर्यंत माझा आवाज जात आहे, ज्यांना पण माझा आवाज ऐकायला येईल, ज्यांना आम आदमी पार्टीमध्ये प्रवेश करायचा असेल, सामील व्हायचं असेल, त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. आपला व्हॉट्सअपचा नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रांनो, आम आदमी पार्टी खरं सांगायचं म्हणजे आम आदमी पार्टी याच्या खूप चांगल्या आणि काही चार पाच गोष्टी आहेत, त्या कारणाने आम आदमी पार्टी एक राष्ट्रीय पक्ष बनलेला आहे. मित्रांनो, सांगायचं म्हणजे तुम्ही ऐकत असाल तर सांगायचं म्हणजे तुमचा मुलगा आणि माझा मुलगा हा एका बेंचवर बसून त्याने अभ्यास केला पाहिजे. म्हणजे कलेक्टरचा मुलगा आणि तुमचा मुलगा, माझा मुलगा एका बेंचवर बसून अभ्यास केला पाहिजे. अशा शाळा ह्या फक्त दिल्लीमध्ये झाल्या आणि त्या शाळा आपल्या ठिकाणी करण्यासाठी आम आदमी पार्टी याला आपण साथ दिली पाहिजे. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणलं तर बाकी सरकार आता आयुष्यमान कार्ड हे आपण पाहतोय. आयुष्यमान कार्ड हे फक्त कार्ड तुम्हाला दिले जात आहे, परंतु तुम्ही हॉस्पिटलमध्ये जा, तुम्हाला त्याची फॅसिलिटी अजिबात मिळणार नाही. आणि हा बदल करायचा असेल, आपल्याला जर आरोग्याच्या मोफत सुविधा पाहिजे नसतील तर आपल्याला दिल्ली सारख्या मोहल्ला क्लिनिक हे आपल्या नगर शहरामध्ये आणलं पाहिजे आणि यासाठी आपण सर्वांनी एकत्र आले पाहिजे. मित्रांनो, फक्त आयुष्यमान कार्ड घेणं नाही तर सर्व बाकीच्या राज्यातील लोक हे दिल्लीमध्ये जाऊन मोफत सुविधा मिळवतात. आपल्या घरात जर काही समस्या आली तर पन्नास हजार ते लाख दोन लाख रुपये असेच निघून जातात.
आणि त्यासाठी आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक वॉर्डमध्ये मोहल्ला क्लिनिक झालं पाहिजे आणि यासाठी आपण आम आदमी पार्टीमध्ये सामील व्हायचे आहे. मित्रांनो, यानंतर आपण शहरात आहोत, पण आपण शेतकऱ्यांचे किती हाल पाहतो. शेतकऱ्यांचे तर खरे हाल पाहिले, कधी निर्यात बंदीला लावली जाते, कधी निर्यात बंदी उठवली जाते. स्वामीनाथन आयोग, स्वामीनाथन आयोग हा एक फक्त दिल्लीमध्ये लागू करण्यात आला. याच्या खूप अकरा अटी आहेत, त्यातली एक अटी सांगतो मित्रांनो, समोरच भाजीपाला लावलेला आहे. या शेतकऱ्यांचा एकच उद्देश आहे, जर शंभर रुपये जर मला खर्च येत असेल तर मला थोडा नफा मिळावा, म्हणजे हमी भाव मिळावा. जर शंभर रुपये जर तुम्हाला शेत शेतीचे उत्पन्न काढण्यासाठी लागत असेल तर दीडशे रुपये तुम्हाला बाजार भाव मिळाला पाहिजे, तुम्हाला हमी भाव मिळाला पाहिजे. आणि यासाठी आम आदमी पार्टी स्वामीनाथन आयोग लागू करावा यासाठी कटिबद्ध आहे. मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या आम आदमी पार्टीचे ध्येय धोरण आहे पाहून आम्ही पण या पक्षामध्ये आलो आहोत आणि तुम्ही पण यायचं आहे. आता एक छोटीशी गोष्ट सांगतो, ज्या ज्या ठिकाणी माझा आवाज जात असेल त्यांनी खूप लक्ष देऊन ऐका. आम आदमी पार्टी म्हणते तीनशे युनिट तुम्हाला फ्री वीज बिल मिळेल आणि हे जेव्हा गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतो तेव्हा तुम्ही आमच्याकडे पाहता आणि काय म्हणता, आम्हाला फ्री बी काही नको, आम्हाला फ्री वगैरे काही नको. मित्रांनो, हे फ्री वगैरे काही नाही. या आता सांगण्याच्या गोष्टीवरून तुम्हाला सर्व गोष्टी समज समजल्या जातील. फ्री वीज बिल आम आदमी पार्टी देत नाही, फ्री फ्री काही नसतं. हे याची थीम तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर जगण्यासाठी चाळीस लिटर पाणी लागत असेल आणि तुम्हाला ऐंशी लिटर पाणी जर दिलं तर तुम्ही आनंददायी वातावरणात जगू शकाल. ही तुमची रिक्वेस्ट, ही तुमची तुम्हाला जे पाहिजे हक्काचं पाणी हे तुम्ही महानगरपालिकेला मागता आणि हे नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या थ्रू त्या ठिकाणी तुमची जी अट पोहोचवली जाते. मित्रांनो, आपण सर्वजण टॅक्स देतो, या टॅक्समुळे महानगरपालिका तुम्हाला ऐंशी लिटर पाणी देते, परंतु मित्रांनो ऐंशी लिटर पाणीचं चाळीस लिटर पाणी लिकेज होतं, खिशात जातं, भ्रष्टाचार केला जातो आणि तुम्हाला फक्त चाळीस लिटर पाणी दिलं जातं. हा जर लिकेज आपण थांबवला, हा जर लिकेज जर आपण थांबवला आणि हा चाळीस लिटर जे तुम्हाला पाणी दिलं गेलं तर तुम्हाला मित्रांनो वीज बिल फ्री मध्ये मिळेल. आता तुमच्या समोर जो रस्ता आहे, हा रस्ता हा रस्ता याला जे टेंडर भरला असेल, याला जे पैसे मागितले असेल तेवढे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत.
ऐंशी लिटर पाणी जे मिळालं आहे, तसंच या रस्त्याला पाणी मिळालं आहे. या रस्त्याला ऐंशी लिटर पाण्यासारखे पैसे मिळालेले आहेत, परंतु यावर खर्च झालाय तो फक्त चाळीस लिटर पाण्यासारखा. म्हणजे आज हा समोरचा रस्ता कॉन्क्रीट पाहिजे होता, तर तो आहे नॉर्मल रस्ता. आणि हे थांबवण्यासाठी, भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आपल्याला कुठेतरी कोणत्या तरी पक्षामध्ये आम आदमी पार्टी सारखी चांगली विचारधारा असेल पक्षामध्ये सामील होणं गरजेचं आहे. अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत मित्रांनो, आणि यासाठी ज्या कोणाला आम आदमी पार्टीमध्ये सामील व्हायचं असेल त्यांनी या विचार मंचावर यायचं आहे, आपला व्हॉट्सअप नंबर द्यायचा आहे आणि आम आदमी पार्टीमध्ये सामील व्हायचं आहे. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.